राष्ट्रीय महामार्गावरील रायपूर ते नागपूरकडे जाणाऱ्या जड वाहनांना लाखनी ते केसलवाडा फाटाकडून वळविण्यात आल्यामुळे नागरिकांना आता मोठ्या समस्यांचा सामना करावा लागत आहे. मागील महिन्यांपासून भंडारा जिल्हाधिकारी यांनी पोलिसांना सूचना देत या रस्त्याची वाहतूक वाढवली, परंतु सदर केसलवाडा ते पवनी या राज्यमार्ग अरुंद असल्यामुळे ट्रक चालकांना त्याचा मोठा फटका बसत आहे. त्यामुळे अपघाताच्या प्रमाणात वाढ झाली असल्याचे दिसून येते, असा आरोप स्थानिक ग्रामस्थांनी केला आहे.
माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या आदेशाने हा रोड वळवण्यात आला, पण सदर वळवताना मान्य वाहन चालकाचा कुठलाही दोष नसताना पोलीस अधिकारी असूनही दोन पोलीस अधिकाऱ्यांच्या कर्मचाऱ्यावर लाखनी पोलीस गडी येथील ठाणेदाराच्या निष्काळजीपणामुळे व येथील जिल्हाचे माननीय पोलीस SP यांच्या निष्काळजीपणामुळे आज वाहतुकीवर खऱ्या अर्थाने केसलवाडा फाट्यावरच ट्रकाच्या दोन्ही ट्रक एकामेकाला आदळून अपघात होण्याची 60% आढळली आहे. तरी माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी यांनी तात्काळ भंडारा जिल्ह्यातून चमू बोलावण्याचा मार्ग सरळ वाहतूक करण्यात यावी की जेणेकरून येथील शेतकरी शेतमजुरांच्या मुलांना अपघातापासून वंचित ठेवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करावा.
ये रास्ते का ही बोलो, इधर कोई मारेगा नहीं।
तो रस्त्याची अडाळकडी रस्त्याची एकेरी वाहतूक ही फार गंभीर परिस्थिती झाली आहे. ट्रक पलटी होऊ शकतो अशी 60 ड्रायव्हराकडून मागणी आहे. तरी सदर ड्रायव्हरांनी सुद्धा या गांभीर्याने लक्ष देऊन ड्रायव्हरची मुलाखत बोलो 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 हम देखते बात पे लगा.
भैया, ये रास्ता जो है पेचों पर रास्ता है, इधर से कोई बाइक वाला उतरता नहीं और इधर से कोई मरेगा तो हमको ड्राइवर को तुम मारेंगे. ये पुलिस वाले का काम है, टोल नाका काय कटा रहा है?
बरोबर. पैसे.
ये मन मार रास्ता, आगे खड़े रहे बोले चौबुल्ली पे, यहाँ काय को खड़े कर रहा है? यहाँ सब जाम हो जा रहा है. 40 किलोमीटर का फेरा है, ड्राइवर के जेब से गाड़ी चला, हफ्ता डालेगा क्या डीजल डालेगा?
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.